सगळ्या अधिकाऱ्यांचा आम्ही सन्मान करतोय, तुम्ही आमचा सन्मान करताय, पण इथं इथं इथपर्यंत येण्यासाठी तुम्ही जसं आयुष्य खर्च केले, आम्ही काळ्याचे पांढरे व्हायला लागलो. मानवी हक्क हे स्त्रियांचे मानवी हक्क आहे. तिथली समाज व्यवस्था आम्हाला मानतच नाही. माणूस बाई म्हणते तर बाई माणसाला माणसासारखं जगू देत नाही. तर आम्ही मानवी हक्कावर, महिलांच्या प्रश्नावर काम करणारे लोक आहोत. काय म्हणतात नाही बघा, मला काय ताकाला जाऊन भांड लपवायचं नाही माझं, मी स्ट्रेट फॉरवर्ड महिला आहे. परंतु माझं हे फार बोल्ड बोलणं लोकांना खपत नाही. माझ्या जिल्ह्यातले काय महाराष्ट्रातले बरेच कार्यकर्ते माझ्याच बऱ्यावर नाही. तर मानवी हक्क दिन आहे आणि मोजक्या काही कार्यकर्त्यांचं मनोगत व्यक्त व्हावं, करावं असं आम्हाला वाटत होतं. परंतु पटपट यावं पटपट यावं असं म्हणल्याच्या नंतर माणसाला वाटतं ना बाबा आम्ही कसं आलो. अहो खर्च पाणी तिकिटाचा इथपर्यंत येऊस तर लय लागतंय व इथून इथं पुण्यातून इथे येऊस तर सातशे रुपये गाडीवाल्याने घेतलेत. पुरस्काराला जायचं म्हणलं तर सातशे रुपयाची तरी कमीत कमी साडी लागती. नवरा म्हणतोय तू चाललीस पुरस्काराला काय द्यायलेत? अहो मी म्हणलं बाबा, नवऱ्याला म्हणलं ते बी काहीतरी काम करून आलेले तर त्यांच्या संस्थेला आमचा सपोर्ट हवा, आम्हाला त्यांचा सपोर्ट व्हावा, म्हणून एकमेकांना सपोर्ट करणं गरजेचं आहे. म्हणून मी जाते. नाही तर गेल्या दोन वर्षापासून मी काय पुरस्कार कुठले घेत नाही, कारण हे ट्रॅव्हल खर्च बी देत नाहीत, चहा बी देत नाहीत, पाणी पाजत नाहीत आणि आम्हाला म्हणते पटापटा या. हे काय बरोबर नाही गड्या. मला माझा तुम्हाला राग येऊ द्या.